नमस्कार, मैं हूं प्रियंका। शंखनाद हिंदी समाचार में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज की सुर्खियों पर।
सुसाइड मामले में मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने दिए उच्च स्तरीय जांच के आदेश. दोषी पाया गया तो तत्काल एफआईआर दर्ज कर होगी कड़ी कार्रवाई. पंकजा मुंडे के PA की पत्नी के संदिग्ध आत्महत्या प्रकरण ने राज्य की राजनीति में गंभीर हलचल पैदा कर दी है. मामले की गंभीरता को देखते हुए मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने तुरंत उच्च स्तरीय जांच के आदेश जारी कर दिए हैं. मुख्यमंत्री ने स्पष्ट किया है कि जांच में यदि कोई भी व्यक्ति दोषी पाया जाता है तो उसके विरुद्ध कठोर कार्रवाई करते हुए एफआईआर दर्ज की जाएगी. इस प्रकरण पर प्रतिक्रिया देते हुए महाराष्ट्र के गृह, स्कूल शिक्षा सहयोग तथा खनन मंत्री राजेश भोयर ने नागपुर में मीडिया से बातचीत की है. उन्होंने कहा कि सरकार इस मामले को अत्यंत गंभीरता से ले रही है और किसी भी दोषी को बख्शा नहीं जाएगा. मंत्री भोयर ने भरोसा दिलाया कि जांच निष्पक्ष, पारदर्शी और शीघ्र होगी, जिससे पीड़ित परिवार को न्याय मिल सके. राज्य सरकार की ओर से ये भी संकेत दिया गया है कि जांच टीम सभी पहलुओं की ध्यान में रखते हुए साक्ष्यों का बारीकी से अध्ययन करेगी. राजनीतिक हस्तियों से जुड़े होने के कारण ये मामला और भी संवेदनशील माना जा रहा है, लेकिन सरकार ने आश्वासन दिया है कि कानून के सामने सभी समान है. फिलहाल जांच प्रक्रिया शुरू कर दी गई है और स्थानीय पुलिस के साथ साथ वरिष्ठ अधिकारी भी लगातार मामले की निगरानी कर रहे हैं. घटना के क्षेत्र में शोक और आक्रोश का वातावरण है और लोग जल्द से जल्द सच्चाई सामने आने की उम्मीद कर रहे हैं.
जे प्रकरण आहे ना, त्याच्याकडे ते फॉरेन्सिकची टीम पोहोचलेली आहे. त्याला रात्री ताब्यात वगैरे घेतलेला पोलिसांनी.
घेतला आहे. थोडं थोडं दाबून दाबून प्लीज प्लीज.
भाऊ, पंकजा मुंडेंचे जे PA होते, यांच्या पत्नीने सुसाईड केला, त्या प्रकरणामध्ये आता काय अपडेट आहे? फॉरेन्सिकची टीम त्याच्या घरी पोहोचलेली आणि पोलिसांनी त्याला ताब्यात देखील घेतलं.
कायदा हा सर्वांकरिता सारखा आहे. तो कोणाचा PA असो अथवा कोणाचा भाऊ असो किंवा कुठलाही नातेवाईक असो, कायदा हा सर्वांकरिता सारखा आहे. निश्चितपणे नियमानुसार आणि कायद्याने त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल.
पण विरोधी पक्षांचा आरोप आहे की तो एका मंत्र्यांचा PA असल्यामुळे सरकार त्याला त्याचा बचाव करत आहे.
नाही, सरकारने पोलीस प्रशासनात पूर्ण कारवाई त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. फॉरेन्सिकची टीम देखील त्या ठिकाणी जाऊन आलेली आहे आणि कायद्यामध्ये जे काही प्रोव्हिजन आहे त्यानुसार कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
जर त्यात तो दोषी आढळला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, तुम्ही आश्वस्त?
निश्चितपणे कठोरातली कठोर कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
माओवाद्यांनी मुख्यमंत्र्यांना आत्मसमर्पण करण्यासंदर्भात पत्र लिहिलेलं आहे.
आपण बघितलं आहे की ह्या राज्याचं गृहमंत्रीपद जेव्हापासनं देवेंद्रजी फडणवीस यांनी सांभाळलेलं आहे, त्या ठिकाणी मुख्यमंत्री असो किंवा राज्याचे गृहमंत्री म्हणून काम करताना अनेक नक्षलाईट हे त्या ठिकाणी आत्मसमर्पण त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आत्ता मागच्या 1-1.5 महिन्यामध्ये देखील आपण बघितलं आहे की अनेक मोठे जे नक्षलाईट होते त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. ते बघून इतर देखील माओवादी काही नक्षलाईट त्या ठिकाणी आत्मसमर्पण करण्यास इच्छुक आहे.
भाऊ, त्यांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी 26 फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारी 26 पर्यंतची मुदत मागितलेली आहे. सरकार त्यांच्यावर विश्वास ठेवेल का? इतकी मोठी मुदत मागितलेली.
नाही, या संदर्भात ज्या ज्या पोलीस विभागाच्या कारवाया आहे किंवा सरकार म्हणून ज्या कारवाई आहे त्या सरकार आणि त्यांच्यामध्ये नियोजन करून एक त्याच्यावर योग्य ती कारवाई करणार.
शिक्षकांचं आंदोलन नागपूरमध्ये झालं होतं आणि शिक्षकांचे पगार काही होत नाही आहे. चंद्रपूरमध्ये शिक्षकांचे पगार झाले, पण शालार्थ ID घोटाळ्यामुळे नागपूरचे शिक्षकांचे पगार होत नाही. ते 12-1 वाजेपर्यंत रात्री आंदोलन करतायत.
नाही, आपण बघितलं की जो शालार्थ ID घोटाळा आपल्याला पहिले नागपूर विभागात लक्षात आला होता, नंतर हळूहळू त्याची व्याप्ती राज्यापर्यंत वाढलेली होती आणि या संपूर्ण राज्याची चौकशी व्हावी अशी विधिमंडळातल्या आमदारांची आणि काही नागरिकांची, काही संस्थांची देखील मागणी होती. या अनुषंगानं राज्य सरकारनं संपूर्ण राज्यातल्या शालार्थ ID घोटाळ्याची चौकशी करण्याकरता SITचं गठन त्या ठिकाणी केलेलं होतं. SIT मार्फत चौकशी सुरू आहे आणि ज्या शिक्षकांचा याच्याशी संबंध नाही त्यांचे पगार शासन कुठेही त्या ठिकाणी रोखणार नाही.
हो, राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
मुंबईकरांसाठी ही शेवटची निवडणूक असं राज ठाकरे यांनी वक्तव्य केलेलं आहे.
नाही, मुंबईकरांकरिता ही शेवटची निवडणूक नाही. अनेक वेळा आपण बघतो की राज ठाकरे हे थोडे सनसनाटी घोषणा किंवा स्टेटमेंट त्या ठिकाणी करत असतात. कुठल्याही भाषावादावर न जाता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक नागरिकाकरिता काम करणं हे त्या ठिकाणी सरकारचं काम आहे.
पण जर भाजप सत्तेत आली तर मराठी माणसांचं रक्षण करेल का? तुम्ही ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी टीका केलेली की मराठी माणसांची शेवटची निवडणूक.
इतिहासात देखील आता देखील मराठी माणसाचं रक्षण आणि मराठी माणसांच्या हक्काचं रक्षण या ठिकाणी सरकारनं केलेलं आहे, भविष्यात देखील करेल.
भाऊ, जामखेडमध्ये काँग्रेसची भाजप ही बी टीम आहे असं म्हटलं जातं.
आता काँग्रेसची अवस्था ही आपण बघतो आहे की त्यांना कुठलाही नेता उरलेला नाही, कुठलाही वाली उरलेला नाही. त्याच्यामुळे काँग्रेसमधले इतर पदाधिकारी कार्यकर्ते हे देखील भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर येण्यास इच्छुक आहेत.
मराठी भाषेचा वाद
महाविकास आघाडीने निवडणूक आयोगाला
सुषमा अंधारे यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की जर तुमच्या मुलांना शिक्षण द्यायचं असेल तर क्वालिफाईड करायचं असेल.
घेऊन दोघंही भाऊ एकत्र येतात आहेत, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांवर काही फरक पडेल?
भाषावाद निर्माण करून त्या ठिकाणी राजकारण करण्याचं काम ठाकरे बंधूंच्या माध्यमातून इतिहासात देखील झालेलं आहे, आता देखील झालेलं आहे. परंतु राज्यातली जनता ही सुज्ञ झालेली आहे, असा कुठल्याही भाषावादाचा परिणाम त्या ठिकाणी होणार नाही.
भाऊ, सुषमा अंधारेने एक वक्तव्य केलं आहे की तुमच्या मुलांना जर चांगलं क्वालिफाईड करायचं, चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर इथल्या उमेदवारांना निवडून द्या, अन्यथा त्यांना जर पिस्तूल द्यायचं असेल तर मग तुम्ही बघा.
नाही, अशा पद्धतीचं स्टेटमेंट मी तर त्यांचं स्टेटमेंट ऐकलं नाही, परंतु अशा पद्धतीचं स्टेटमेंट कुठल्याही सुज्ञ लोकप्रतिनिधी करू नये.
महाविकास आघाडीने निवडणूक आयोगाला पुन्हा भेटण्याकरिता वेळ मागितलेली आहे.
काय
महाविकास आघाडीने निवडणूक आयोगाला पुन्हा भेटण्याकरिता वेळ मागितलेली आहे.
नाही, निश्चित त्यांच्या जर का काही शंका असतील तर ते निवडणूक आयोगाला वेळ मागू शकतात आणि निवडणूक आयोग त्याच्यावर ठरवेल वेळ द्यायचा की नाही. हा शेवटी महाविकास आघाडी आणि निवडणूक आयोग यांच्यातला प्रश्न.
एक हिंदी की छोटा सा सर, ये बताइए, माओवादियों ने एक लेटर लिखा है, महाराष्ट्र, मध्य प्रदेश और छत्तीसगढ़, इन तीनों राज्यों में से उन्होंने एक लिमिट मांगी है.
कैमरामैन सचिन के साथ सनी भोंगाड़े, ShankhnaadNews, नागपुर।
आज के हिंदी समाचार में बस इतना ही। फिर मिलेंगे देश भर में घटित अहम खबरों के साथ।